संगीत स्वयंवर हे नाटकाचार्य कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं संगीत मराठी नाटक या 10 डिसेंबरला 108 वर्षांचं झालं. पहिला प्रयोग या नाटकाचा 10 डिसेंबर 1916 रोजी मुंबई इथं झालेला होता आणि या प्रयोगामध्ये रुक्मिणीची भूमिका बालगंधर्वांनी केलेली होती. या नाटकाचं संगीत दिग्दर्शन भास्कर बुवा बखले, ज्यांना देवगंधर्व ही उपाधी बहाल करण्यात आलेली आहे, त्यांनी केलेलं होतं. या प्रयोगामध्ये गणपतराव बोडस कृष्णाच्या, रघुवीर सावरकर हे महाराणीच्या भूमिकेत होते आणि या नाटकासाठी भरजारी शालू, सोन्याचे दागिने, पॅरिसहून मागवलेलं अत्तर हे सगळं वापरण्यात आलं होतं. त्या प्रयोगामध्ये 25हून अधिक गीतं होती. रुक्मिणी आणि श्रीकृष्णाच्या स्वयंवरावर आधारित हे कथानक आहे.